नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण पटकन तयार होणारी अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. एकदम कमी साहित्य लागते या भाजीला, बनवायला खूप सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी इथे सहा ते सात कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. तर हे कांदे आता कट करून घ्यायचे आहे. वरचा भाग आणि खालचा भाग काढून घेऊया कांद्याचा आणि ह्याच्यावरचे जे टरफल आहे ते देखील काढून घेऊयात आणि याला कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी उभ्या आकारामध्ये कांदे कट करून घेणार आहे. एकदम बारीक असं जेवढं शक्य होईल तेवढं मी बारीक आकारामध्ये कांदे कट करून घेत आहे. तर याच पद्धतीने कांदे कट करून घ्यायचे आहे. तर उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी कांदा थंड असतो, तर आठवड्यातून एक वेळेस आपण अशी कांद्याची भाजी बनवू शकतो. शरीरासाठी छान थंड असते खायला कांदा. तर अशाच पद्धतीने सर्व कांदे मी इथे पहा कट करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने बारीक कांदे कट करून घ्यायचेत आणि हे मोकळे करून घ्यायचे आहेत आता. तर हे आपण कांदे भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की ह्यामध्ये वाटलेला लसूण टाकून घ्यायचा आहे आणि लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे जो आपण कट करून ठेवला आहे तो. आणि ह्याला साधारण पाच ते दहा मिनिट छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे कांदा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि कांदा भाजायचा आहे. सतत हलवत राहायचा आहे कांदा, जेणेकरून तो करपणार नाही आणि गॅसची फ्लेम देखील कमीच ठेवायची आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली. हळद टाकल्याच्या नंतर छान याला मिक्स करून घेऊयात. तर हळद टाकल्यानंतर पाहू शकता मस्त असा पिवळा रंग आलेला आहे. तर इथे मी जवळपास दहा मिनिट कांदा भाजून घेतलेला आहे. तर आपल्या इथे कांदा छान असा भाजलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे आणि खाली पाहू शकता तेल देखील सुटलेले आहे. तर याच पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर तिखटाचं प्रमाण या ठिकाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट जास्त आवडत असेल तर जास्त टाका, कमी आवडत असेल तर थोडंसं कमी टाका. तर हे टाकल्याच्या नंतर छान याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त हिरवे पालेभाज्या मिळत नाहीत किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर त्यावेळी अशी पटकन तयार होणारी कांद्याची भाजी आपण बनवू शकतो. तर यावरती मी भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत याला मिक्स करून घेऊयात. तर छान अशी एकदम कमी साहित्यामध्ये आपली ही कांद्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता दिसायला पण खूप छान दिसत आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी देखील ही भाजी खाऊ शकतो. खायला खूप छान लागते आणि कांदा हा थंड असतो, शरीरासाठी चांगला असतो. तर अशी कांद्याची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.